आपले सरकार आधार दुरुस्तीचाही पॅन कार्ड, उद्योग आधार, गॅझेट, सरकारी नोकरी, फॉर्म भरणा केंद्र, झेरॉक्स व इतर सेवा. प्रोप्रायटर अजित दळवी. पत्ता म्हापसेकर तिठा, पिंगुळी, तालुका कुडाळ, जिल्हा sindhudurg. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पाच एकोणचाळीस सत्त्याण्णव शून्य पाच, चौऱ्याण्णव वीस नव्वद त्र्याहत्तर पासष्ट, पंच्याण्णव पंचेचाळीस शेहेचाळीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी.
नेरूर गावातील ग्रामस्थ आज प्रजासत्ताक दिनी या ठिकाणी स्मशानभूमीचा जो भूखंड मंजूर आहे त्या मागणीसाठी आणि जोड रस्त्याच्या मागणीसाठी आंदोलन करतायत, उपोषणस्थळी आहेत एम I D C कार्यालयाच्या बाहेर. नेमकी त्यांची काय मागणी आहे ते आपण जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं नेमका काय हा विषय आहे आणि काय मागणी आहे?
नमस्कार, मी श्याम बाळकृष्ण गावडे. जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष आमची स्मशानभूमी जोड रस्ता याच्यासाठी मागणी आहे एम I D सीजवळ. आजपर्यंत एम I D सीने फक्त आम्हाला फसवण्याचं काम केलं, ह्याच्या पलीकडे काय काही केलं नाही. पत्रव्यवहार कर आम्ही केला की सांगतात वर वरती पाठवला आहे, वरती पाठवला आहे, हे ज्यांचं सांगणं असतं, ह्याच्या पलीकडे काही नाही. आणि आजपर्यंत पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी जवळजवळ चार वर्ष आम्ही उपोषणं करतो ह्या दोन मागण्यांसाठी. छोट्याशा मागण्या आहेत, तरी ह्या एम I D C अधिकाऱ्यांचा ना आम्हाला काही हे रिस्पॉन्स मिळत नाही, आजपर्यंत मिळाला नाही. म्हणून आज लास्ट आम्ही सव्वीस जानेवारीला इथे उपोषणाला बसलो. उपोषण करून वेळ पडल्यास आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही आत्मदहन हे आज करणार, करणार म्हणजे करणार, हे मी ठामपणे सांगतो. ही माझी.
थेट आत्मदहनाचा इशारा ग्रामस्थांकडनं दिला जातोय. अजित मर्गे आहेत. मर्गे साहेब, तुम्ही काय सांगाल, नेमकी आता शेवटची टोकाची भूमिका तुमची काय असणार?
आमची टोकाची भूमिका ही आत्मदहनच आहे, ही स्पष्ट झालेलं आहे. कारण तुम्ही बघू शकता, सर्वात प्रथम मी सांगतो, जे स्थानिक आमदार आहेत, त्याच्यानंतर पालकमंत्री, उद्योगमंत्री ह्यांनासुद्धा अधिकाऱ्यांनी कचऱ्याची टोपली दाखवलेली आहे. सरळ सरळ दिसतंय, कचऱ्याची टोपली दाखवलेली आहे आणि कुठलीही वचक राहिलेली नाही. ही स सरळ सरळ दिसत आहे त्यांच्यावर. आणि ते फक्त आमच्या मृत्यूची वाट बघत असतील तर आम्ही आता मृत्यू करूनच दाखवतो त्यांना काय आहे ते. आत्मदहनाची आजपर्यंत आम्ही पत्रकार इतकी वीस वर्ष केली, कधीच आत्मदहनाचा हा प्रश्न आला नव्हता, आज आला आहे. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. याचं कारणीभूत फक्त अधिकारी आहेत. माझं मग एकच म्हणणं आहे, जे स्थानिक आमदार आहेत, पालकमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत, त्यांनी अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे.
खास करून सी ओ जे अंधेरीचे सी ओ आहेत ते एकदासुद्धा भेट देऊ शकला नाही आहेत. फक्त तिथून बसून सांगतायत हे प्लॉट दिलेत, ते प्लॉट दिलेत. अरे काय दिले? आम्हाला आम्हाला मरणाच्या दारात सोडले आहेत. आज आमचे कुटुंब व वस पडले आहेत अक्षरशः. आम्ही रडून रडून दिवस काढले आहेत अक्षरशः. काय करणार आम्ही? आम्ही यांच्याकडे भीक मागतो आहे. हो, आज शासनाने जेव्हा आमच्याकडनं जमिनी घेतले त्यावेळीसुद्धा त्यांनी विचार केला नाही, एक एका गोष्टीचा विचार केला नाही. आम्हाला रस्ता कुठून मिळणार, पाणी काय मागतो आहे आम्ही तुमच्याकडे? आमचे जे पूर्वीचे जे प जेव्हा फक्त पंच्याहत्तरमध्ये काय प पंच्याहत्तरमध्ये काय ह्याच्यामध्ये आम्ही ते जमिनी त्यांना दिले, तिथून लोक आमची आज आमच्या आजोबाने स्वतः पंच्याण्णवमध्ये अर्ज केला आहे की रस्ता द्या म्हणून, अजून रस्ता झाला नाही. काय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि हे अधिकारी बघतायत, बघा माती भीती काय करतायत, किती चोरी आहे. आणि आता एवढं करून सुद्धा आम्ही काय करायचं आहे? हो, आम्हाला फक्त एकच म्हणायचं आहे, तुम्ही आम्हाला मृत्यूच्या दारात सोडताय. बोला पोलीस प्रशासन बघा आज कुठे दिसताय, त्यांना पण माहिती आहे आम्ही नाही करणार आहोत. हे अधिकाऱ्याने सांगून ठेवलं आहे, जो इथे स्थायिक अधिकारी कुडाळचा आहे त्यांनी सांगून ठेवलं आहे, हे काही करू शकणार नाही. आज सकाळी बसलो, एक पत्र दिलं नाही अजून. अजून ब जाऊन तरी बघूया, पाणी बिनी देऊया, काहीतरी देऊया. जे भूम जे आम्ही जमिनी दिल्या आहेत त्यांनी जरा तरी माणुसकीची धर्म दाखवला पाहिजे. हा अधिकारी देखो नाही, ह्या पंचवीस तीस वर्ष एक अधि अधिकारी इथे ठेवला आहे. आपले कोणाच्या कोणाच्यासाठी ठेवला आहे हा अधिकारी? हा आधी प्रश्न पहिल्यांदा विचारा. आता आले की पहिल्यांदा आमची विनंती आहे पत्रकार म्हणून तुम्हाला विनंती आहे आमची.
खरं तर भिजत घोंगड्या बरीच वर्ष झालं आहे सर. खरं तर ज्या उद्देशानं आपण सर्वांनी या जमिनी दिलेल्या होत्या एम I D सीला, तो उद्देश तरी सफल झाला आहे का हो?
माझी स्वतःची पाच एकर ज जमीन सत्तर रुपये गुंठ्याने गेलेली आहे आणि ज्या पर्पजसाठी त्याने घेतली होती जमीन त्या काळात त्याचा काही इथं उपयोग झालेला दिसत नाही. दुसरी राहिली गोष्ट, जे स्थानिक जो लोक आहेत त्यांना स्मशानभूमी वगैरे, परंपरागत स्मशानभूमी वगैरे सगळं आता ते गोच ह्याचं झालं आहे. त्यांची मागणी आहे जवळजवळ माझ्या हिशोबाने पाच सहा वर्ष ते सतत उपोषण करतायत. काल तर गेल्या वर्षी त्यांना पत्र देण्यात आलं आहे की तत्वतः मान्यता दिलेली आहे, पण जोड रस्ता आणि स्मशानभूमीसाठी तत्वतः मान्यता दिलेली आहे असं लेखी पत्र दिलं आहे, पण अजून पुढील कारवाई काहीही करत नाहीत आणि त्यांना मग शेवटी त्यांना हा निर्णय घ्यावा लागलेला आहे.
खरं तर महायुतीतील नेते जे आहेत भारतीय जनता पार्टीचे रणजित देसाई आणि बंडा सावंत आहेत, त्याचप्रमाणे संजय वेंगुर्लेकर देखील आहेत. सर, आपण या ठिकाणी या सर्व उपोषणकर्त्यांच्या सोबत आहात. नेमकी काय आता भूमिका आपली राहणार आहे नेते म्हणून, राज्यकर्ते म्हणून?
खरं तर ही जी भूमिपुत्रांची संघर्ष समिती आहे ही आज नाही तर गेले अनेक वर्ष अशा प्रकारचं या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावरती मागणी करते, स्मशानभूमी किंवा जोड रस्त्यासाठी मागणी करत आहेत आणि प्रत्येक वेळी आम्ही त्या त्या भूमिकेत त्यांच्याशी त्यांच्यासोबत राहिलेलो आहोत.
आमची अशी अपेक्षा होती की आज आपण भारताचा अमृत महोत्सवी असा प्रजासत्ताक दिनाचं संपूर्ण देशभर साजरा होत आहे आणि अशा दिवशी लोकांना आपल्या मूलभूत गरजांकरता स्मशानभूमी असेल, रस्ता असेल, पाणी असेल, वाट असेल, याकरता खरं तर उपोषणाला बसायला लागता कामा नाही होतं. खरं तर हे असंवेदनशील जे अधिकारी आहेत, कारण जसं आम्ही मगाशी पण चर्चा केली, वारंवार त्या त्या वेळच्या सर्वच लोकप्रतिनिधी, म्हणजे आजच्या जसं नाही तर त्या गेली सात आठ वर्ष जे जे लोकप्रतिनिधी या ठिकाणी कार्यरत आहेत त्या सर्वच लोकप्रतिनिधींनी प्रशासनाला तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या त्यांच्या तोंडावरती फक्त प्रत्येक वेळेला होकार दिला जातो आणि मा मागून मात्र यांच्या तोंडाला पानं पुसली जातात. माझी अशी निश्चितपणे मागणी आहे की आजचा यांनी जो टोकाचा निर्णय घेतलेला आहे, आत्मदहनापर्यंत ही लोकं पोचली आहेत, त्याच्या मागची त्यांची एकंदरीत भूमिका खरं तर या अधिकाऱ्यांनी जाणून घेतली पाहिजे. निश्चितपणे मी देखील आता पुढच्या एक तास दीड तासामध्ये आमच्या वरिष्ठांशी देखील चर्चा करणार आहे. या भागाचे आमदार असतील, पालकमंत्री असतील, खासदार साहेब, या सर्वांशी चर्चा करणार आहे. कारण आजपर्यंत म्हणजे अनेक वेळेला एक मे असेल, पंधरा ऑगस्ट असेल किंवा सव्वीस जानेवारी, माझ्या मते अधिकाऱ्यांना आता त्याची एक अशी जाणीव झालेली आहे की लोक उपोषण करणार, संध्याकाळी उठणार आणि घरी जाणार, आणि त्यामुळे ते निश्चिंत इथे बसलेले आहेत. परंतु जरी मी आज सरकार म्हणजे या सरकारमधल्या घटक पक्षात जरी एक पदाधिकारी असलो, निश्चितपणे सांगतो, मी आणि माझे सर्व सहकारी सांगतो की आमचा या यांच्या भूमिकेला पूर्ण पाठिंबा आहे आणि निश्चितपणे आम्ही यांच्यासोबत कायम राहू.
खरं तर एम I D सीची आढावा बैठक ज्यावेळी झाली होती त्या बैठकीमध्ये Kudal मालवणचे विद्यमान आमदार निलेश राणे यांनी देखील समोर हा विषय आलेला होता. नेमका आता निलेश राणेंपर्यंत हा विषय आपल्या माध्यमातून पोहोचला.
निश्चितपणे जेव्हा आढावा बैठक झालेली होती तेव्हा त्यांना कदाचित चुकीची माहिती ही अधिकारी वर्गाकडून दिली गेलेली असेल. मला मी त्या बैठकीला उपस्थित नव्हतो आणि प्रकल्पग्रस्त शेतकरी देखील ज्या वेळेला हजर पाहिजे होते त्यावेळी त्यांना देखील हजर केलं गेलं नव्हतं. मागावून नंतर चर्चा झाली आणि मला एवढंच सांगायचं की सोळा तारखेला या लोकांनी उपोषणाची नोटीस दिलेली आहे. आज सव्वीस तारीख आहे. खरं तर गेल्या दहा ते अकरा दिवसांमध्ये कुठच्या ना कुठच्या प्रकारचा पत्रव्यवहार असेल किंवा त्यांच्याही चर्चा या अधिकाऱ्यांनी करणं गरजेचं होतं. प्रत्येक वेळेला उपोषणाला हे लोकं बसल्यानंतर मग यायचं, मागावून आपले कागदी घोडे नाचवायचे, हे करण्यापेक्षा जर का अगोदरच, जसं आपण काल बघितलं असेल, जिल्हाधिकारी कार्यालयाकडे ज्यांनी ज्यांनी उपोषणाची नोटीस दिलेल्या होत्या त्या सर्व उपोषणकर्त्यांना पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी बोलावून घेतलेलं होतं. त्यांच्यावर अनेक प्रकारे चर्चा आली होती, ज्यांचं समाधान झाले त्यांनी उपोषण मागे मागे देखील घेतलेली होती. अशा प्रकारची एक पद्धत यापुढे देखील अवलंबली पाहिजे, परंतु माझ्या मते मुद्दामून हे अधिकारी लोक असं करत नाही आहेत.
खरं तर गेली कित्येक वर्ष या ठिकाणचा यांच्या मागणीचं जे घोंगडं हे भिजत ठेवलं गेलं आहे. अर्थात याला उत्तर प्रशासनाकडूनच मिळणार आहे. प्रशासनाची भूमिका नेमकी कशी राहणार आहे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, Kudal. नेहरू.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला.